तुम्हाला लोन पण मिळणार आहे, प्लस ऑगस्टचा पण हप्ता मिळणार आहे लाडक्या बहिणींनो. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत. आता लोन संदर्भात पहिले सांगतो मी तुम्हाला. लोन तुम्हाला जवळपास चाळीस हजार किंवा पन्नास हजार रुपयेपर्यंत मिळू शकते. आणि ही लोन तुम्हाला कशासाठी दिले जाणार आहे? छोटे मोठे लहान उद्योगसाठी, लहान उद्योगसाठी तुम्हाला हे दिलं जाणार आहे लोन. परंतु याबद्दल आता बँकांकडून जसा निर्णय घेण्यात येईल तसं तुम्हाला लोन पण मिळेल. आता या संदर्भात फक्त घोषणा झालेली आहे, अजून याबद्दल पक्का निर्णय किंवा पक्का जी आर किंवा पक्के अपडेट अजून आलेले नाही. राहिली बात ऑगस्ट हप्त्याची, तर ऑगस्टचा हप्ता देखील तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात. हो, शेवटच्या आठवड्यात शेवटच्या आठवड्यात तुमच्या खात्यामध्ये ऑगस्टचा हप्ता जमा होणार आहे. ओके, अशी ही माहिती होती, अपडेट आलेली होती.